आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला सत्ताधारी महायुतीत एकत्र सामोरं जाणारे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनीही जाहीर वाच्यता केली. मात्र Mahayuti एकत्र लढल्यास स्वबळाचा नारा देणाऱ्या इच्छुकांपुढे पेच निर्माण होणार आहे. महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांमध्येही भाजप हे राज्यामध्ये एक नंबरचा पक्ष राहील असा विश्वास फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. यामध्ये महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये जागा वाटपाचा फॉर्म्युला काय आहे हे मात्र गुलदस्त्यात. नाशिकसह ठाणे, कल्याण, नवी मुंबई महापालिकेत ShivSena eknathshinde पक्षात अनेक इच्छुकांनी प्रवेश केलाय. सध्या हा वेग मंदावलाय, तर भाजपकडेही नव्या नेत्यांचा ओढा निर्माण झालाय. त्यामुळे पुढील दोन महिन्यामध्ये देखील भाजपमध्ये मोठे इन्कमिंग होण्याची शक्यता आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये राष्ट्रवादी Congress ajitpawar दोन्ही महापालिकेमध्ये भाजप सत्तेत आहे. पवार पक्षाकडून जोरदार तयारी सुरू आहे. मात्र राष्ट्रवादी या दोन्ही महापालिका ताब्यात घेण्यासाठी जोरदार राजकीय आडाखे बांधत आहे. Mahayuti एकत्र निवडणुकांना सामोरं गेल्यास जागा वाटप हा महायुतीसाठी महत्त्वाचा प्रश्न ठरणार आहे. विशेषतः eknathshindeंच्या शिवसेनेमध्ये इच्छुकांची संख्या मोठी आहे. या इच्छुकांच्या अपेक्षा पक्षाच्या नेत्यांनी प्रवेश शिंदेंना जागा वाटप योग्य वाटा न मिळाल्यास करतानाच वाढवून ठेवले आहेत, त्यामुळं अडचण ही निर्माण होऊ शकते. नाशिक शहरामध्ये ShivSena eknathshinde पक्षानं लोकसभा निवडणुकांपासून विरोधी पक्षातील अनेकांना प्रवेश दिलाय. ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अठ्ठावीस तर मनसे आणि Congress पक्षाचे सात नगरसेवकांनी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. तर जवळपास पन्नास इच्छुकांना उमेदवारी हवी आहे. मावळत्या नाशिक महापालिकेमध्ये भाजप स्वबळावर सत्तेत होतं. या पक्षाचे पासष्ट नगरसेवक निवडून आलेत. याशिवाय आतापर्यंत तेरा माजी नगरसेवक आणि प्रमुख नेत्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. भाजपचा शंभर प्लस असा नारा हा दिला जातोय. महापालिकेतील सध्याची स्थिती विचारात घेता Mahayuti एकत्र निवडणुकीला सामोरं गेल्यास सर्वाधिक अडचण एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची होणार आहे. महायुतीमध्ये केवळ मोठा भाऊ नव्हे तर जवळपास शंभर प्रभागामध्ये भाजपकडे दोन ते तीन प्रबळ इच्छुक आहेत. त्यात eknathshinde पक्षाला किती जागा देता येणार ही समस्या आहे. तर Mahayuti एकत्र निवडणुकीला सामोरं गेल्यास सध्या जे इन्कमिंग सुरू आहे ते महाविकास आघाडीकडे वळण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीमध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग वाढू शकतं. महाविकास आघाडीचे नेते सध्या महायुतीमधील जागा वाटपाकडे डोळे लावून बसले. त्यामुळे Mahayuti झाली तरी आणि नाही झाली तरी महायुतीच्या घटक पक्षांमध्ये मोठा भाऊ आणि लहान भाऊ कोण यावरून वाद हा अटळ आहे.